नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता ए सी पी किरणचा मृत्यू झालेला असतो. आता मात्र त्याने मरणाच्या शेवटच्या क्षणी रायाला केस तीनशे तीनबद्दल सांगितलेलं असतं आणि जय घोरपडेनेच माझा ॲक्सिडेंट घडवला हेही आता रायाला माहिती झाल्यामुळे राया खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी आता ए सी पी किरणसाठी पाणी घेऊन येते. तोपर्यंत त्यांचा मृत्यू झालेला असतो. आता मात्र मंजिरी व सर्व जमा झालेल्या लोकांना खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता रायाचं लक्ष जातं. ए सी पी किरणच्या खिशात एक पॉकेट असतं. आता लगेच राया ते पॉकेट बाहेर काढतो तर त्यात खूप पैसे असतात. आता मात्र ते पॉकेट बघताच लगेच रायाला आठवतं की मंजिरीच्या दुकानात हेच पॉकेट खाली पडलेले असतानाच हे सगळे पैसे रायाने तिथे बघितलेले असतात. आता मात्र लगेच रायाला आठवतं की मिस फायर म्हणजे मंजिरी म्हणालेली असते की हे पॉकेट शशिकलाने जयला देण्यासाठी दिलंय. आता मात्र लगेच रायाच्या सगळा प्लॅन लक्षात आलेला असतो. आता मात्र राया जोरात ओरडतो आणि तिथनं निघालेला असतो. तो धावतच असा निघालेला बघताच मंजिरी म्हणू लागते, याला काय झालं, हा एवढा का भडकला आणि कुठे गेला असेल. आता मात्र मंजिरी तिथेच थांबलेली असते. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये जय आरामात बसलेला असतो. त्याच वेळेस राया जोरात धावत पळत येतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, का केलं असं, तुला काय गरज होती त्या ए सी पी किरणला मारण्याची, असे म्हणून आता राया लगेच जयची कॉलर पकडतो आणि त्याचा गळा आवळू लागतो. आता मात्र जयला खूपच भीती वाटते. तेव्हा तो म्हणू लागतो, ए कुठला ए सी पी किरण, मी कुणाला बी ओळखत नाही हा, आणि तू काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय हे मला काही ठाऊक नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही तुला ठाऊक नाही पण मला ठाव आहे ना तू काय केलंय, त्या ए सी पी किरणचा अपघात घडवलाय तू. आता मात्र जय मनाशीच म्हणू लागतो, याला कसं कळलं की मी ए सी पी किरणला मारलंय ते, नाही नाही नाही, हा जर इथे काही बकला ना तर मी गुंतून बसेल, नाही नाही मला काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस आता लगेच जय सगळ्या हवालदारांना बोलवतो. आता मात्र सगळे हवालदार इथे रायाला पकडू लागतात, पण मात्र राया खूपच भडकलेला असल्यामुळे कोणीही त्याला आवरू शकत नसतं. रायाने आता पोलीस स्टेशनमध्ये तोडफोड सुरू केलेली असते आणि जयला मारहाणही केलेली असते. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, ए जनावरा, जनावरासारखा काय मारतो रे, हे पोलीस स्टेशन आहे माझं पोलीस स्टेशन, तुला आत टाके ना. तेव्हा लगेच राया सगळ्या हवालदारांना बाजूला ढकलवतो आणि जयचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए जनावर कुणाला म्हणतो रे, खरं तर खरा जनावर तू आहे घोरपड्या, आणि आता बाद झाला तुझा खेळ, तुझा खेळ मी आता संपवणार. आता मात्र लगेच जय सगळ्या हवालदारांना म्हणू लागतो, बघत काय बसलाय, पकडा त्याला आणि टाका आतमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसावरती हात उचलतो, आता तुझी सुट्टी नाही, असे म्हणून आता लगेच सगळे हवालदार आणि जय मिळून आता रायाला जेलमध्ये टाकतात. आता मात्र लगेच राया आतमध्ये जाऊ नये हात बाहेर काढून जयचा गळा आवळण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ए राया चल हो बाजूला, आता बघ आता तुला सोडत नाही मी, इथनं अजिबात बाहेर निघू देणार नाही, आता बघ तुला इथे शिक्षा भोगायला लावणार. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, सरणावर उभी राहून मरणाची भीती कुणाला दाखवतो रे तू, हे बघ मी इथून बाहेर पडणार आणि ते कसं तुला ठावं नाही आणि तुझा खेळ संपवणार. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया तुला खूप हाऊस आहे ना एखाद्याची मदत करण्याची, खूप किडा वळवळ करत असतो ना, पण आता तुझी मदत कोणीही करणार नाही आहे, नीट लक्षात ठेव. असे म्हणून आता जय लगेच तिथनं निघालेला असतो. आता मात्र इथे मंजिरी ते ए सी पी किरणजवळच थांबलेली असते. सगळे लोकही जमा झालेले असतात. त्याच वेळेस आता पोलीस फोर्स म्हणजे जय व हवालदार तिकडे येतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, हे तर ए सी पी साहेब आहे, ए सी पी किरण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे जय तू यांना ओळखलं, बरं झालं तू आलास, बघ ना रे कसा अपघात झाला यांचा. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो मंजिरी चला ॲम्ब्युलन्स बोलवा आणि फोटो वगैरे काढून घ्या, असे आता तो बाकीच्या हवालदारांना सांगू लागतो. तेव्हा लगेच तो मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी अपघात झाला तेव्हा तू इथेच होती का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो आम्ही सर्वजण इथेच होतो आणि आम्ही आमच्या डोळ्याने हा अपघात होताना बघितलाय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, पण दुसरं कोणी होतं का अजून तुझ्याबरोबर? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, दुसरं कोणी म्हणजे आम्ही सर्वजण इथे होतो, पण राया सगळ्यात पुढे होता. रायाने ए सी पी साहेबांना वाचवण्याचा प्रयत्न केला पण तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता रे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय रायाने वाचवण्याचा प्रयत्न केला का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो, आणि ते शेवट त्याला काहीतरी सांगत पण होते. तेव्हा लगेच जय जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, काय काय सांगत होते? आता मात्र मंजिरी लगेच जयकडे बघू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे काय बोलत होते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ते मला काही सांगता येणार नाही, कारण मी त्यांच्यासाठी पाणी आणण्यासाठी गेले होते ना, पण जय पाणी आणण्याआधीच त्यांनी जीव सोडला रे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण काय बोलले असेल ते रायाला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मला काही ठाऊक नाही, पण त्यांनी काहीतरी सांगितले रायाला आणि त्यापासूनच राया खूप भडकला आणि इथनं धावतच निघाला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो तिकडे आला होता तो पोलीस स्टेशनमध्ये आणि तिथे येऊन त्यांनी सगळी पोलीस स्टेशनमध्ये तोडफोड केली आणि माझ्यावरती हल्ला केला, गळा आवळला माझा, मारहाण केली माझ्यावरती, त्यामुळे मला त्याला आतमध्ये टाकावं लागलंय. खरं तर मंजिरी तुला माझा राग येईल, कारण मी रायाला आतमध्ये टाकलंय, तो तुझा मित्र आहे की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण का केलं असेल रायाने असं? तेव्हा जय म्हणू लागतो, का केलं हे तुला अजून कळलं नाही मंजिरी? अगं आपल्या दोघांचं लग्न होऊ नये म्हणून हे सगळं करतोय, कारण तू त्याची चांगली मैत्रीण आहे ना आणि माझ्याबरोबर लग्न होतंय ना तुझं, हे त्याला बघवत नाहीये. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही राया असं नाहीये. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, असाच आहे राया मंजिरी, तो म्हणूनच हे सगळं करतोय, म्हणूनच त्याने पोलीस स्टेशन येऊन मध्ये येऊन माझ्यावरती हल्ला केला, मला मारण्याचा प्रयत्न केला, पण आता काही त्याची सुटका होणार नाही. पोलीस स्टेशनमध्ये येऊन एवढा राडा केला आहे ना, आता पाच सहा वर्ष तरी त्याला जेल होणार आहे, आता काही तो सुटणार नाही. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही राया असं नाही करू शकत, फक्त माझं आणि जयचं लग्न मोडण्यासाठी राया जेलमध्ये जाणार? नाही नाही नाही, दुसरंच काहीतरी कारण असेल. राया असं चुकीचं वागू शकत नाही. का तो जयला मारहाण करेल आणि का तोडफोड करेल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन? मला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. काय असेल बरं या सगळ्याचं कारण? आणि राया काही चुकीचं वागूच शकत नाही याचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. असे म्हणून आता लगेच मंजिरी जयला म्हणू लागते, ठीक आहे जय, चल मी निघते घरी, जीजी वाट बघत असेल. असे म्हणून मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस जय तिला विचारू लागतो, कसला विचार करते पण मंजिरी तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. असे म्हणून आता ती घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता इथे जय मनाशीच म्हणू लागतो, हा ए सी पी किरण शेवट मरणाच्या वेळेस पण पचकलाच वाटतं. हात धुवून मागे लागला होता माझ्या आणि शेवटी पण मागे लागूनच गेला. काय सांगितलं असेल या रायाला त्याने? नाही नाही नाही, मला तर सावध व्हावं लागेल. याने काही सांगितलं तर नसेल ना माझ्याबद्दल? आता मात्र इथे जयला भीती वाटलेली असते. तर इकडे मंजिरी घरी आलेली असते. आता मात्र मंजिरी खूपच घाबरलेली असते. आता ती घरात येत असताना जीजीचं तिच्याकडे लक्ष जातं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजू काय झालं, इकडे बघू. आता मात्र मंजिरी लगेच इथे जीजीजवळ येऊन बसते. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय झालंय, एवढी का घाबरली, काही घडलंय का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, मी बाहेर ना आले ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी मी तुला आज ओळखत नाहीये, सांग काय झालंय बघू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी माझ्या समोरच एका माणसाचा अपघात झाला गं, एका ट्रकने त्याला माझ्यासमोर उडवलं आणि त्या माणसाचा मृत्यू झाला, मेला गं तो माणूस. आता मात्र जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी कुणाचं मरण कशात असतं हे आपल्याला ठाऊक थोडंच असतंय, जे व्हायचं असतं ते होतच असतं, तू टेन्शन घेऊ नको बघू आणि तू आता बाहेर जाणं बंद कर. हे सगळं टेन्शन घेते ना त्यामुळेच तुझं लग्नाकडे लक्ष लागत नाही. आणि आता चोवीस तारखेला साखरपुडा आहे की नाही, जयची इच्छा आहे ना, मग त्यामुळे तुला आता साखरपुड्याची तयारी सुरू करावी लागेल. त्यामुळे मी सांगते आता तोपर्यंत तू घराबाहेर पडायचं नाही. आता लग्न होईपर्यंत तू घरातच थांबायचं, कुठेही जायचं नाही. आता मात्र लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जीजीला सांगू की मी जयने रायाला पोलीस स्टेशनमध्ये धिंगाणा घातला म्हणून आतमध्ये टाकलंय, आता रायाला तो शिक्षा करणार आहे, सांगू का मी जीजीला? नाही नको, रायाचं नाव घेतल्यानंतर जीजी आणखीन भडकेल, त्यापेक्षा तिला नकोच सांगायला. असे म्हणून आता मंजिरी तिथनं आतमध्ये निघून जाते. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये टिपिकल आणि डंकी रायाला भेटण्यासाठी धावतच आलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, रे लेकांनो तुम्हाला कोणी सांगितलं मी इकडे? तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ ते महत्त्वाचं नाही आहे रे, आपल्याला मंजिरीताईचं लग्न थांबवायचं होतं ना, सगळं खरं समोर आणायचं होतं आणि तू इकडे कसा अडकलाय, हे सगळं काय होऊन बसलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, त्यात काही विषय आहे का नवीन, ते तर आपल्याला करायचंच, पण आपल्याला इथून बाहेर फक्त आता मिस फायर काढू शकते, त्यामुळे तुम्ही मिस फायरकडे जा.
आणि तिला लवकरात लवकर इकडे घेऊन या. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, काय? अरे पण का आज तू आतमध्ये गेला, काय झालंय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते सगळं मी नंतर सांगेल, पण आता फक्त आपल्याला केस तीनशे तीनचा शोध घ्यायचा आहे, कारण ए सी पी किरणने शेवटच्या क्षणी केस तीनशे तीनबद्दल खूप मोठा पुरावा नाही आपल्याला घबाड दिलाय, घबाड. आता मात्र लगेच डंकी म्हणू लागतो, केस तीनशे तीन हे काय राय भाऊ? तेव्हा राय म्हणू लागतो, अरे यात तर त्या घोरपडेचा सगळा भूतकाळ लपलेला आहे आणि आता हा आपल्याला सगळ्यांसमोर आणायचा आहे, त्यामुळे मला इथनं बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आता पटकन मिस फायरकडे जा आणि तिला सांगा की रायाला इथनं बाहेर काढायचे. तेव्हा लगेच डिफिकल आणि डंकी तिथनं निघालेले असतात. आता मात्र इकडे मंजिरीने झालेला सगळा प्रकार रुजिदाला सांगितलेला असतो. तेव्हा रुजिदालाही धक्का बसतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय अगं ए सी पी किरणचा मृत्यू झाला आणि रायाने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राडा केला? नाही नाही नाही, कसं वाटतंय ते? राया असं नाही करू शकत आणि जयवरती हल्लाही केला म्हणे फक्त तुमचं लग्न मोडण्यासाठी. नाही नाही नाही, काहीतरी गैरसमज होतोय, राया असं करू शकत नाहीये ग, काहीतरी चुकतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, हा राया पण खूप वेड आहे, कशाला जायचं पोलीस स्टेशनमध्ये, कशाला हा राडा करायचा? आता त्या जयने त्याला शिक्षा केली तर, आणि तो म्हणाला की पाच सहा वर्ष तो सुटू शकत नाही, आता काय करायचं रुजिदा तूच सांग ना गं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण राया काही चुकीचं करू शकत नाही, नक्की काहीतरी मोठं गंभीर घडलेलं आहे आणि यामागे काय कारण असेल हे तो बाहेर आल्याशिवाय कळणार नाही आहे गं मंजू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो पण तो सुटणं अवघड आहे गं. त्याच वेळेस आता एक दगड आतमध्ये आलेला असतो खिडकीतनं. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे बापरे, दगड दगड कोणी फेकला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब मीच बघते. असे म्हणून आता मंजिरी तो दगड घेऊन खिडकीजवळ आलेली असते. त्याच वेळेस खाली बघते तर टिपिकल आणि डंकी आलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे ही काय वेळ आहे का आणि तुम्ही इथे काय करताय आणि दगड का फेकतायत? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, मंजिरी ताई खाली ये ना गं, आम्हाला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज खाली ये ना गं. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं कोण आहे मंजू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रायाचे मित्र आहेत आणि काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून खाली बोलवतायत, काय करू मी? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं काय करू म्हणजे महत्त्वाचं काहीतरी असेल रायाबद्दल, जा पटकन तू खाली. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण जीजी जीजी अजून जागीच असेल, ती झोपली नसेल, ती मला जाऊ देईल का बाहेर? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, तू जा तर खरी, मग बघून घेऊया. असे म्हणून आता मंजिरी इकडे डिफिकल आणि डंकीला भेटण्यासाठी बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस इथे हॉलमध्ये जीजीला जयचा फोन आलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्हाला ठाऊक आहे का, आज राया पोलीस स्टेशनमध्ये आला होता, त्याने पोलीस स्टेशनमध्ये खूप राडा केला, माझ्यावरती हल्ला केला, माझा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय हा गुंड ना कुठपर्यंत मागे लागणार आहे ना समजतच नाही, तू ठीक आहेस ना जय? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी मला काही झालं नाही, मी ठीक आहे, पण त्या रायाला मी आतमध्ये टाकलं आहे आणि आता काही त्याची सुटका नाही, त्याला शिक्षा होणार म्हणजे होणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं झालं त्याला आतमध्ये टाकलं, त्याला शिक्षा होऊ दे एकदाची, पण तो जोपर्यंत आतमध्ये आहे ना तोपर्यंत तुमचं लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे.
आता मात्र जय खूपच खुश होतो. तेव्हा जय जीजीला म्हणू लागतो, पण जीजी तोपर्यंत मंजिरीची काळजी घ्या, तिला कुठेही बाहेर पडू देऊ नका. काही आहे ना हे गुंड काय करतील सांगता येणार नाही, त्यामुळे ना तिला घरातच ठेवा. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो जय तू म्हणतोय ना तसंच करेल मी, मी मंजिरीला कुठेही बाहेर जाऊ देणार नाही. असे म्हणून आता लगेच जय फोन ठेवतो. त्याच वेळेस मंजिरी हॉलमधनं बाहेर निघालेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी एवढ्या रात्री तू कुठे चालली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय नाही जीजी, ते जेवण झालं ना जास्त म्हणून जरा शतपावली करावं म्हटलं म्हणून बाहेर निघाले. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी एवढ्या रात्री बाहेर जाण्याची काही गरज नाही, तू जा बरं आतमध्ये, कुठेही जाऊ नको. त्याच वेळेस आता मंजिरी पुन्हा वरती निघालेली असतानाच रुजिता येते आणि म्हणू लागते, अगं मंजू तू माझ्यासाठी एवढं नाही करू शकत का, पुन्हा वरती चालली ना, किती कंटाळा येतो गं, मी एकदा काय म्हणाले तू माझं ऐकतच नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, म्हणजे रुजिदा तुला शतपावली करायची का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो गं जीजी, घरात बसून बसून कंटाळा आलाय, म्हटलं थोड्या वेळ बाहेर फेरफटका मारावं, मंजूला चल म्हणते तर ती नाही म्हणते गं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी जा की मग, मला वाटलं की तू एकटी शतपावली करायला चालली, रुजिदा आहे की नाही तुझ्याबरोबर, मग जा तुम्ही दोघीजणी बाहेर फेरफटका मारून या. असे म्हणून आता दोघेही इत इकडे डिफिकल आणि डंकीकडे येतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय झालंय एवढ्या रात्री कोणी कोणाच्या घरी येतं का, कशाला आलात तुम्ही? तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, हे बघ मंजिरी ताई, तुला रायाभाऊला पोलीस स्टेशनमधनं बाहेर काढावं लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय ते काय एवढं सोपं आहे का त्याला बाहेर काढणं, आणि तो मुळात तिथे गेलाच कशाला, एवढी मोठी चूक करायचीच कशाला त्याने. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, हे बघ मंजिरी ताई, रायाभाऊच्या हातनं चूक झाली, पण त्याने हे सगळं का केलंय तो बाहेर आल्यानंतरच कळेल ना आपल्याला. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, हो मंजिरीताई काहीतरी कर, रायाभाऊला केस तीनशे तीनबद्दल काहीतरी समजले, तो बोलत होता आम्हाला. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, काय केस तीनशे तीनबद्दल म्हणजे काय म्हणायचे? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, हो मंजिरीताई, केस तीनशे तीनबद्दल ए सी पी किरणने त्याला मरणाच्या वेळेस काहीतरी सांगितलंय आणि या केस तीनशे तीनचा त्या जयबरोबर काहीतरी संबंध आहे आणि हेच रायाला शोधून काढायचे, त्यामुळे मंजिरीताई काहीही कर, आपल्याला रायाला बाहेर काढावं लागेल. आता मात्र मंजिरी ही दीपिकाला आणि डंकीला हो म्हणू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरीने रायाला सोडून तिच्या घरी आणलेलं असतं. आता मात्र त्याच वेळेस जय पोलीस घेऊन मंजिरीच्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच जीजी नाना म्हणू लागतात, काय झालंय जय? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा तो राया सुटून कुठेतरी पळालाय आणि आम्हाला शंका आहे की तो इथेच आला असेल, कारण एखाद्या मित्राच्याच घरी आपण लपू शकतो असं कुणालाही वाटू शकतं. आता मात्र लगेच मंजिरीच्या घराची झडती घेऊ लागतात. त्याच वेळेस आता लगेच राया इथे शशिकलाच्या रूममध्ये लपून बसलेला असतो. आता मात्र लगेच राया शशिकलाच्या डोक्याला बंदूक लावतो आणि म्हणू लागतो, आता तुला बाहेर जाऊन पोलिसांना सांगायचंय की इथे कोणीही नाहीये आणि जर तू सांगितलं नाही तर तुझी ही मुलगी ईशा तिच्या डोक्यावरती कधी गोळी चालेल ना सांगता येणार नाही, असे म्हणून आता लगेच इथे राया ईशाला पकडतो आणि तिच्या डोक्याला बंदूक लावतो. आता मात्र इथे हवालदार जयला म्हणू लागतात, सर सगळं घर बघितलंय पण राया कुठेही नाही, फक्त एक रूम राहिली. आता मात्र ती रूम म्हणजे शशिकलाची. पण मात्र शशिकला जयला कसं खोटं सांगणार आणि तिथनं बाहेर पाठवणार हे आता आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.